हाय एव्हरीवन, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. सध्या ना टिफिनची तर सकाळची घाई असतेच, पण त्या अगोदर महत्त्वाचा पडलेला प्रश्न म्हणजे टिफिनसाठी भाजी काय बनवायची, कारण की सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे ना मार्केटमध्ये पण पाहिजे असा भाजीपाला येत नाही, कारण की या पावसामुळे ना शेतकऱ्यांचं सुद्धा भरपूर असं नुकसान झालं आहे बघा शेतामध्ये. त्यामुळे पाहिजे असं आपल्याला ताजा भाजीपाला येत नाही आणि आणून ठेवला तरी तो खराब होतो बघा फ्रीजमध्ये ठेवला तरी. तर मी सकाळी टिफिनसाठी त्यांना म्हणजे त्यांच्यासाठी म्हटलं आज आपण वाटाण्याची उसळच बनवूया. अशी कडधान्य किंवा काही सांडग्याची भाजी किंवा कुरड्याची चटणी वगैरे अशा प्रकारच्या भाज्याच म्हणजे टिफिनसाठी द्यायचं ठरवते. आणि एक रात्री ना मी वाटाणे भिजायला घातले होते कडधान्यामध्ये, तर सकाळी ते व्यवस्थित कुकरला शिजवून घेतले, त्याच्या एक दोन शिट्ट्या काढून घेतल्या, कारण की ते कडक राहतात, म्हणजे त्यामुळे कुकरलाच शिजवून घ्यावे लागतात. छान मऊसूत शिजवून झाले की लगेचच फोडणी द्यायला घेतली. कढईमध्ये पहिल्यांदा तेल आणि कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित तळून घेतलं तेलामध्ये आणि मग थोडासा मसाला घालून जे वाटाणे शिजवले होते ते त्याच्यामध्ये टाकले आणि कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घातलं, व्यवस्थित मिक्स करून थोडीशी वाफ काढली 2 मिनिटाची आणि छान अशी भाजी तयार झाली. पण त्या अगोदर ना सकाळी सकाळी पहिल्यांदा किचनमध्ये आल्यानंतर ना किचन वटा व्यवस्थित पुसून घेते आणि मग पहिल्यांदा दूध तापायला ठेवते. म्हणजे स्वयंपाकाची सुरुवात ना मी दूध तापवण्यापासूनच करते पहिल्यांदा आणि मग त्याच्यानंतर लगेच चपातीसाठीचं कणिक मळून घेते आणि तोपर्यंत चपातीचं कणिकसुद्धा व्यवस्थित भिजलं जातं भाजी होईपर्यंत आणि भाजीची तयारी करायची आणि लगेचच भाजी करायला घेते. भाजी झाली की मग लगेच चपात्या लाटायला घ्यायच्या, कारण की सकाळी घाई असते आणि सध्या ना म्हणजे थोडंसं लेट झालं मला उठायला, तरी पण माझा टिफिन म्हणजे टाईमच्या अगोदर होतो. आता सध्या बरंच प्रॅक्टिस झालेलं आहे. आणि मग लगेच चपात्या तो म्हणजे कणिक मळून रेडी होतं, चपात्याचं व्यवस्थित कणिकसुद्धा भिजलं होतं. लगेच चपात्या लाटाय घेतल्या आणि त्यांच्या टिफिनपुरत्या आणि नाश्त्यापुरत्या लगेच चपात्या लाटून घेतल्या. आणि मग सगळं म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर ना लगेच टिफिन भरून घेतला आणि बॉटल वगैरे म्हणजे अशी काही त्यांची सगळी म्हणजे तयारी करून दिली आणि मग बाकीची तयारी करायला गेले. तोपर्यंत ना म्हणजे रात्रीचा गोड शिरा वगैरे होता तो सुद्धा गरम करून ठेवला होता, कारण की त्यांना नाश्त्यामध्ये दूध आणि शिरा द्यायचा होता आज मला. तर मग स्वयंपाक करून झाला. पण सध्या मध्ये ना आम्ही गाडी घेतली होती, तर त्याचं गिफ्ट आलं होतं ऑनलाईन, तर ते 1-2 दिवसापासून ओपन करायचं राहिलं होतं माझं, म्हणजे गाडीसोबत ते भेटलं होतं, पण ते बुकिंग करायला त्यांना टाईम भेटत नव्हता. त्यासाठी मग एक दिवस सुट्टी काढून त्यांनी ते बुकिंग केलं आणि बॅग आणली. खूप छान बॅग आहे म्हणजे वाईल्ड क्राफ्टची, पण त्याचं जे हे आहे ना लेदर, ते खूप छान आहे आणि त्याची घडीसुद्धा घालता येते व्यवस्थित. मग मी ते आज ओपन केलं आणि म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं. खूप छान कलर कॉम्बिनेशनसुद्धा आहे आणि एकदम बारीक घडी करून आपण कुठे पण ठेवू शकतो, पण ते चुरगळत अजिबात नाही आहे. आणि वाईल्ड क्राफ्ट म्हणजे ब्रँड आहे, एक बॅगचा, या लेदरचा खूप भारी आहे. मला तर बॅग आवडली आणि आईने आम्ही गप्पा मारत मारत हे जे गिफ्ट आहे गाडीसाठी भेटलेलं, गाडीवरती भेटलेलं, ते ओपन करून बघत होतो. 2-3 कप्पे आहेत त्याला आणि छान अशी बॅग भेटली होती त्याच्यावरती. बाकीचे गिफ्ट सारे होते पण ते म्हणजे सगळे आहेत त्यामुळे ते काही आम्ही घेतले नाहीत. आणि म्हटलं चला बॅग आपल्याला उपयोगी पडेल इकडे येता जाता, चांगली बॅग आहे आणि म्हणजे सॅकसारखीसुद्धा आपण मागच्या साईडला आपण अडकवू शकतो, त्यामुळे ही बॅगच आम्ही सिलेक्ट केली. चला तुम्हाला कसं वाटलं हे गाडीवरचं गिफ्ट ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आपण अशाच नवीन गोष्टींसह पुढच्या व्लॉगमध्ये भेटूयात. तोपर्यंत नक्कीच आपल्या चॅनलला म्हणजे चॅनलवरती जे व्लॉग येतात ते बघत राहा आणि आपल्यापैकी कोणी जरी नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपले इथून मागचे जे काही व्लॉग असतील ते बघायला मिळतील. चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूयात अशाच काही नवीन गोष्टींसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्कीच आपला चॅनल बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.